आता आपण चाललो ते कड्यावरचा गणपती पाहण्यासाठी. मंदिराजवळ आता आपण पोचलेलो आहोत. चला तर बघूया कड्यावरचा गणपती.
आज आपण आलो ते कड्यावरचा गणपती पाहण्यासाठी. कड्यावरचा गणपती हा दापोलीमधल्या आंजर्ले या गावी आहे. हे मंदिर आंजर्ले बीच पासून दोन किलोमीटर वरती आहे. या मंदिराचे नाव कड्यावरचा गणपती म्हणून का पडलं, तसेच गणपतीचे पहिले पाऊल म्हणजे नक्की काय आहे, हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कड्यावरचा गणपती म्हणजे नक्की आहे तरी काय असे म्हटले जाते. आता आपण जे मंदिर पाहत आहोत हे मंदिर या ठिकाणी अगोदर नव्हतं. प्राचीन काळी हे मंदिर गावाजवळील समुद्रकिनारी होतं. कालांतराने समुद्राची पातळी वाढू लागली आणि समुद्राला ज्यावेळी भरती यायची त्यावेळी समुद्राचे पाणी या मंदिरामध्ये जाऊ लागलं. कालांतराने मंदिराची वास्तू ही जलमय झाली. पूर्ण मंदिर पाण्याच्या खाली गेलं. परंतु आजही वर्षभरातून एक दोनदा पूर्ण होटी असते त्यावेळी या जुन्या मंदिराचे अवशेष बघायला मिळतात. नवीन मंदिरामध्ये सुद्धा जुन्या मंदिराचे काही अवशेष बघायला मिळतात. जुनं मंदिर जलमय झाल्यानंतर नवीन मंदिर बांधण्यात आलं. आता हे मंदिर समुद्र सपाटीपासून एका उंच डोंगरावर बांधण्यात आलं, म्हणून याचं नाव कड्यावरचा गणपती पडलं. त्यानंतर गणपतीचे पहिले पाऊल म्हणजे काय? नवीन गणपती मंदिर बांधून झाल्यावरती जो गणपती खालच्या मंदिरात होता, म्हणजेच समुद्राजवळच्या मंदिरात होता, त्या गणपतीने एक पाऊल डोंगर माथ्यावर ठेवलं व दुसरं पाऊल डायरेक्ट मंदिरामध्ये ठेवलं. जे ज्या डोंगर माथ्यावर पहिलं पाऊल ठेवलं त्याच पावलाला गणपतीचे पहिले पाऊल म्हणतात. हे पाऊल आपल्याला आजही पाहायला मिळतं.
आता आपण चाललोय ते गणपतीचं पहिलं पाऊल बघण्यासाठी.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.